तुम्ही सध्या मंत्री नाहीत सत्तेत नाही तरी सुद्धा प्रचंड मोठी गर्दी जमते अजूनही तुमच्या कार्यकर्त्यांची प्रेम करणारे नाही ते प्रेम मंत्री पदावर अवलंबून असतात आपण आयुष्यभर लोकांसाठी जे काही काम करतो ते त्यांच्या प्रेमातून दिसतात मंत्रिपदाच्या वेळेला पण जरा जे जास्त लोक येतात पण ते त्या खुर्चीसाठी येतात माझ्यासाठी नाही दुसरा मुद्दा असा आहे की खुले चित्रपट प्रदर्शित होतोय मात्र त्याच्या ट्रेलरवरूनच वाद सुरू झाला आहे आणि आम्ही स्पष्ट सांगितलंय की कुठलाही एक सुद्धा कट होता कामा नये कारण त्यांनी जे आहे सत्य आहे तेच त्या सिनेमा दाखवलेलं आहे प्रत्यक्ष मला ते दिग्दर्शक भेटले आणि त्यांनी सांगितलं आम्ही एकही एक लिबर्टी ज्याला म्हणतो दुसरं काहीतरी दाखवण्यासाठी लोकांना खुश करण्यासाठी लोकांना आवडण्यासाठी काहीच केलेलं नाही धनंजय कीर यांच्या पुस्तकापासून वेगवेगळ्या पुस्तकांमध्ये आहे ग्रंथांमध्ये आहे महात्मा फुले यांच्या लिखाणामध्ये आहे तेच दाखवण्याचा के प्रयत्न केलेला आहे ते म्हणतात की ब्राह्मणांना सॉफ्ट टार्गेट का केलं जात आम्ही ब्राह्मणांना आजच्या ब्राह्मणांना सॉफ्ट टार्गेट अजिबात करत नाही की त्यावेळची परिस्थिती काय होती ते पण सगळे ब्राह्मण काही ज्योतिरावांच्या विरोधात नव्हते भिडे परवाळकर सारखे अनेक ब्राह्मण होते त्यांनी स्त्री शिक्षणासाठी सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांना मदत केलेली आहे परंतु जे कर्मठ ब्राह्मण होते किंवा आणि त्यांच्याबरोबर असलेले आमचे बहुजन समाजाचे अंधश्रद्धेत डुबलेले आमचे लोक होते ते सुद्धा होते तर त्यांना ब्राह्मणांना याच्यामध्ये आम्ही करते त्यावेळी परिस्थिती होती की नाही ते सांगा दलितांची काय परिस्थिती होती, होती पण नाकारू शकता एक दोनशे वर्षापूर्वी दलितांची काय परिस्थिती होती आणि ती परिस्थिती कोणी निर्माण केली सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी के केश जे आहे विरोध केला कोणाचे केस कोण कापत होते बहुजन समाजाच्या महिला विधवा झाल्या तरी केस कापत नव्हते ब्राह्मणांच्याच महिला विधवा झाल्यानंतर केस कापत होते कोण कापत होते प्रमाणच कापत होते आणि ते थांबवण्याचं काम महात्मा फुले सावित्रीबाई यांनी नाविक बंधूचा संप करून घडून आणला सावित्रीबाई यांनी जी शाळा काढली एक जानेवारी एकोणीशे अठ्ठेचाळीस पहिल्या दिवशी ज्या सहा मुली आल्या त्या सगळ्या जवळजवळ ब्राह्मण होत्या म्हणजे शिकवण्यासाठी तुम्हाला मदत केली त्यांनी पण हे काय याला महत्व का तर कर्मठांचा त्याला विरोध होता म्हणून ते महत्व आहेत आज कुठे काय महत्व राहिलं तसं आज सगळे कोणी शिक्षक सगळ्यांना सारखी वागणूक देण्याचा प्रयत्न बाबासाहेब आंबेडकरांची उद्या जयंती आहे संविधानाच्या माध्यमातून त्यांनी सगळ्यांना सारखं शिक्षणात नोकरीत धंद्यात प्रत्येक ठिकाणी समान हक्क दिले सध्याच चित्रपटाचा अरे याच्या पूर्वी सुद्धा आचार्य अत्रेचा सिनेमा आलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा हे होतो आणि त्याच्यामध्ये ती भूमिका जी आहे बाबूराव पिंडार सुलोजना अगदी केशवराव ठाकरे या सगळ्यांच्या भूमिका त्याच्यामध्ये आहे त्याच्यात पण तेच दाखवलेलं आहे तो बघा आज सुद्धा तो युट्यूब वर तो सिनेमा आहे आणि त्याला देशातला राष्ट्रपती पदक मिळालेला आहे त्यांना एवढंच नाही डिस्कवरीच जे आहे त्याच्यामध्ये सिरियल्स मध्ये जे रूपांतर केलेलं त्याच्यामध्ये ते नेमकं तेच दाखवलेलं आहे नेहरूची जी डिस्कवरी लिहिली त्याने के हो तेच केवळ त्यांनी ह्या दोघांनीच नाही सगळ्यांनी जे आहे जगातले जा जेवढे म्हणून नामवंत लेखक सगळ्यांनी आपल्या इतिहासामध्येच दुसरा मुद्दा काल अमित शहा महाराष्ट्रात होते त्यांनी कबरीचा उल्लेख समाधी केला आणि शिवाजी महाराजांचा उल्लेख फक्त शिवाजी केला त्याच्यामुळं संजय राऊतांनी टीका केली की के त्यांनी अपमान वगैरे केला शिवाजी महाराजांचा आता भाऊ ज्यांना टीका करायची त्यांना ते कसली पर बोलायचं नॅशनल हेरॉड जे प्रकरण आहे त्या प्रकरणामध्ये मालमत्ता जप्तीची नोटीस करण्यात आली मी पण ते आता वर्तमानपत्रामध्ये वाटत आहे ते आता कायदेशीर लढाई जी आहे ती सुरू राहील कोर्टामध्ये प्रशांत कोरटकरला जी काही सुरक्षा दिली ती चुकीच प्रशांत कोरटकर यांना जी सुरक्षा दिली आहे ती चुकीचे आता सुधीर मुनगटीवर म्हणतात प्रशांत कोरट कोरटकर असं आहे म्हणजे मी काही सरकार म्हणतो सरकारी पक्ष सरकारची भूमिका हीच आहे की पुन्हाही सर्वसामान्याचं सुद्धा रक्षण केलं पाहिजे आता त्याला जर मोकळा सोडला तर लोक त्याला सोडतील का तर सरकारचं काय पाहिजे जे, जे काय आहे ते कायद्याप्रमाणे व्हायला पाहिजे अमेरिकेच्या नॅशनल इंटेलिजन्स संचालिका आहेत तुळशी हॅक करून निकाल बदलता येतो असं तर या गोष्टी अनेक वेळेला अनेक जण बोलत आलेले आहेत आणि त्यासाठी जे आहे इलेक्शन कमिशनने सुद्धा अनेक वेळा लोकांना बरोबर आहे ते कसं काय बदलतं जाऊन दाखवा मला नाही वाटत कोणी काही ते प्रूव्ह करू, करू, करू शकल आतापर्यंत बोलतात लोक हे खरा आहे पुरावा त्याला काय देता आला नाही कोण परत आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जात आहे एकशे चौतीसवी ही जयंती आहे जगभरात साजरी करत असताना आपण अमरावतीला सुद्धा ही दरवर्षाप्रमाणे सालाबादाने अतिशय उत्साह आपण साजरी करत है सर्व सैनिकांना मी आज या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो जय भीम शिक्षण संस्था महाराष्ट्राची एक अत्यंत मोठी आणि महत्त्वाची संस्था आहे लाखो विद्यार्थी या संस्थेमध्ये शिकत आहे आणि त्याचे विश्वस्त अजित पवारसाहेब पण आहे आणि सोबत मोठे पवारसाहेब अध्यक्ष आहे आणि त्या संस्थेच्या एक कार्यकारिणीच्या बैठकीच्या निमित्त जर दोन्ही एकत्र आले तर त्याच्यात काही आश्चर्याची गोष्ट नाही आणि जो विषय आज विकासाचा आहे की बारामतीचा विकास असो महाराष्ट्राचा विकास असो त्यामध्ये पवार पवारसाहेबसारखे अनुभवी नेत्यांशी काही संवाद अगर झाला असेल तर त्याच्यात काही चुकीचं नाही शेवटी पक्ष वेगळा पण महाराष्ट्राचा विकास आणि एक अनुभव असलेला व्यक्तीकडून काही चर्चा करणं त्याच्यात काही वेगळा अर्थ काढणं मला काही त्याच्यात चुकीचा वाटत नाही काही आम्ही शहा साहेबांच्याकडे कुठली तक्रार किंवा खंत व्यक्त केला नाही मी त्या कार्यक्रम झाल्यानंतर सुनील तटकेऱ्याच्या घरी जेव्हा जेवणाची वेळ होती अ अमित साहेब होते देवेंद्रजी एकनाथजी अजितदादा मी सगळेच होतो त्यावेळी अशी कुठल्याही विषयावर चर्चा झाली नाही खेळीमेळीच्या चांगल्या वातावरणामध्ये आम्ही तिथे सगळे भेटलो जेवलो आणि महाराष्ट्रामध्ये आमची महायुती भक्कमपणे चालवायची कशी याच्याबद्दलच एक सगळ्यांनी एक शुभ चिंतन केला